कोल्हापूर जिल्ह्याच्या वायव्येला 90 किलोमीटर अंतरावरील शाहूवाडी तालुक्यातील जंगली भागातील उदगिरी नावाचं गाव. रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेवर तसेच चांदोली अभयारण्याच्या शेजारी वसलेलं छोटंसं गाव उदगिरी. गुरववाडी, बौद्धवाडी अशा छोट्या छोट्या वाड्या मिळून बनलेलं गाव उदगिरी. सह्याद्रीचा कोकणकडा आंबा घाटापासून फक्त 30 किलोमीटर अंतरावरील आणि कराडपासून 70 किलोमीटर अंतरावरील छोटंसं गाव आपलं उदगिरी. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या उदगिरी पठारावरील विविध प्रकारची दुर्मिळ रानफुले आणि उदगिरीच्या जंगलातील प्रसिद्ध काळम्मादेवीचे दर्शन, कडवी लघु पाटबंधारे, मातीचे धरण आणि धरणाचा विस्तीर्ण जलाशय, तसेच चांदोली अभयारण्य व व्याघ्र प्रकल्पास भेट या निमित्ताने पर्यटकांची वर्दळ या परिसरामध्ये वाढली तर स्थानिक तरुणांच्या हाताला काम मिळू शकेल.